आत्मा मालिक महाराष्ट्र राज्य क्रीडा व युवक संचालनालय पुणे आयोजित जिल्हा क्रीडा परिषद अहमदनगर, आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुल कोकमठाण यांच्या संयुक्त विद्यमानं दिनांक तेरा ते सतरा सप्टेंबर या कालावधीमध्ये आत्मा मालिक इंग्लिश मीडियम गुरुकुलाच्या प्रांगणात शालेय जिल्हास्तरीय थ्रोबॉल क्रीडा स्पर्धा संपन्न झाल्या. त्यामध्ये चौदा, सतरा, एकोणावीस वर्ष वयोगटातील मुले व मुली यांचे संघ सहभागी झाले असून या स्पर्धेमध्ये आत्मा मालिक माध्यमिक व उच्च माध्यमिक गुरुकुल कोकमठाणच्या विद्यार्थ्यांनी मोठं यश संपादन केलं आहे. वयवर्ष चौदा या गटामध्ये मुलांनी प्रथम क्रमांक घेतलाय, तसेच सतरा आणि एकोणावीस वर्ष वयोगटामध्ये मुलांनी प्रथम क्रमांक घेतलाय. मुलींच्या संघामध्ये सतरा वर्ष वयोगटामध्ये द्वितीय क्रमांक आणि चौदा वर्ष वयोगटामध्ये तृतीय क्रमांक मुलींनी प्राप्त केला आणि आपलं मानांकन जिल्ह्यामध्ये कायम ठेवलं असून तिन्ही मुलांच्या संघाची पुणे येथे होणाऱ्या विभागीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या विद्यार्थ्यांना आत्मा मालिक माध्यमिक गुरुकुलाचे क्रीडा शिक्षक श्री अशोक कांगणे सर व प्राचार्य श्रीमान निरंजनजी डांगे सर यांचं मार्गदर्शन लाभलं असून यशवंत विद्यार्थ्यांचे संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब यांनी खूप खूप अभिनंदन केलं असून त्यांच्या पुढील वाटचालीस परमपूज्य सद्गुरू आत्मा मालिक माऊलींच्या कृपा आशीर्वादासह हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. आत्मा मालिक न्यूजसाठी संपादक सागर आहिरे, कोकमठाण.